City News, वसा जनसेवेचा.
अग्रवाल समाजाचे दैवत महाराजा अग्रसेन यांच्या जयंती दिनाच्या निमित्ताने बुलढाण्यात अग्रवाल समाजाकडून मागील आठवडाभरापासून विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये आज शनिवारी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 40 रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले. मुलांच्या विविध स्पर्धा, आनंद मेळावा आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तर उद्या कुलदेवी मंगल सतीधाम यांचा मंगल कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे.
अग्रवाल समाजाचे कुलप्रवर्तक, अग्रकुलप्रवर्तक महाराजा श्री अग्रसेनजी जयंती महोत्सव दरवर्षी घटस्थापनेच्या दिवशी संपूर्ण समाज हा आम्ही साजरा करत असतो. यावर्षीही 22 तारखेला महाराजा अग्रसेनजीची जयंती आहे. त्यानिमित्त संपूर्ण अग्रवाल समाजातर्फे मागच्या 3 दिवसापासून आम्ही समाजात वेगवेगळे विविध उपयोगी कार्यक्रम घेत आहोत. 18 तारखेपासून हे सगळे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. त्यात महिला मंडळाद्वारे विविध स्पर्धा, पुरांच्या स्पर्धा, काल आनंद मेळाव्याचं आयोजन केलं गेलं होतं समाजातर्फे. आज भव्य रक्तदान शिबिर आम्ही इथे आयोजित केलेलं आहे. जवळपास आतापर्यंत 40 बॅग ब्लड आपण याच्यात कलेक्ट केलेलं आहे. उद्या पण एक आमच्या कुलदेवी आणि समाजाच्या माता आमच्या राणी सतीदादी यांचा एक मंगल कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे आणि सोमवारी भव्य मिरवणूक काढून आणि नंतर आरती करून आम्ही या महोत्सवाचे समापन आम्ही करणार आहोत.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.